नमस्कार विद्यार्थी मित्र, Dnyandeep study corner या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण इयत्ता 7वीसाठी स्कॉलरशिपमध्ये मराठी विषयाअंतर्गत येणारा वाक्प्रचार हा घटक, याच्यातील वाक्प्रचार व त्याचा अर्थ बघणार आहोत. अग्निदिव्य करणे, कठीण कसोटीला उतरणे. अटकेपार झेंडा लावणे, फार मोठा पराक्रम गाजवणे. 18 विश्वे दारिद्र्य असणे, पराकोटीचे दारिद्र्य असणे. अडकित्त्यात सापडणे म्हणजे पेचात सापडणे. अत्तराचे दिवे लावणे, भरपूर उधळपट्टी करणे. अन्नास जागणे म्हणजे उपकार स्मरणे. अन्नास मोताद होणे, आत्यंतिक दारिद्र्यात जगणे किंवा उपासमार होणे. अन्नास लावणे, उपजीविकेचे साधन मिळवून देणे. अर्ध्या हळकुंडाने पिवळे होणे, थोड्याशा यशाने चढून जाणे. आकांड तांडव करणे, रागाने आदळआपट करणे. आकाश ठेंगणे होणे, अतिशय आनंद होणे. आकाश पाताळ एक करणे, फार मोठ्याने आरडाओरड करून थैमान घालणे. आकाश फाटणे, चारी बाजूने संकटे येणे. आकाशाला गवसणी घालणे, आवाक्याबाहेरची गोष्ट करण्याचा प्रयत्न करणे. आगीत तेल ओतणे, भांडण किंवा वाद विकोपाला जाईल असे करणे. आच लागणे म्हणजे झळ लागणे. आपल्या पोळीवर तूप ओढणे म्हणजे दुसऱ्याचा मुळीच विचार न करता साधेल तेवढा स्वतःचा फायदा करून घेणे. आभाळ कोसळणे म्हणजे एकाएकी फार मोठे संकट येणे. इकडचा डोंगर तिकडे करणे, फार मोठे अवघड कार्य पार पाडणे. उखळ पांढरे होणे, पुष्कळ फायदा होणे. उखाळ्या पाखाळ्या काढणे म्हणजे एकमेकांचे उणेदुणे काढणे किंवा दोष देणे. उचलबांगडी करणे, एखाद्याला जबरदस्तीने हलवणे. उंटावरून शेळ्या हाकणे, प्रत्यक्ष कार्यापासून दूर राहून नुसत्या सूचना देणे. उदक सोडणे, एखाद्या वस्तूवरील आपला हक्क सोडून देणे. उद्ध्वस्त होणे, नाश पावणे. उन्मळून पडणे, मुळासकट कोसळणे. उन्हाची लाही फुटणे, अतिशय कडक ऊन पडणे. उराशी बाळगणे, मनात जतन करून ठेवणे. उलटी अंबारी हाती येणे म्हणजे भीक मागण्याची पाळी येणे. उष्ट्या हाताने कावळा न हाकणे, कधी कोणाला यत्किंचितही मदत न करणे. ऊत येणे, अतिरेक होणे. एक घाव दोन तुकडे करणे म्हणजे ताबडतोब निर्णय घेऊन गोष्ट निकालात काढणे. अंगाची लाही लाही होणे, क्रोधाने क्षुब्ध होणे. अंगावर काटा उभा राहणे, भीतीने अंगावर शहारे येणे.
अंगावर मूठभर मांस चढणे म्हणजे धन्यता वाटणे. अंगाचा तीळपापड होणे, अतिशय संताप येणे. अंथरूण पाहून पाय पसरणे, ऐपतीनुसार खर्च करणे. कणिक तिंबणे, खूप मार देणे. कपाळ फुटणे, दुर्दैव ओढवणे. कपाळमोक्ष होणे, मरण पावणे. कान फुंकणे, दुसऱ्याच्या मनात किल्मिष निर्माण करणे. कानावर पडणे, सहजगत्या माहीत होणे. कानावर हात ठेवणे, माहीत नसल्याचा बहाणा करणे. कान उघडणी करणे, कडक शब्दात चूक दाखवून देणे. काखा वर करणे, आपल्याजवळ काही नाही असे दाखवणे. कानाडोळा करणे, दुर्लक्ष करणे. कान टवकारून ऐकणे, अगदी लक्षपूर्वक ऐकणे. कायापालट होणे, स्वरूप पूर्णपणे बदलणे. काट्याने काटा काढणे म्हणजे एका शत्रूच्या सहाय्याने दुसऱ्या शत्रूचा पराभव करणे. काट्याचा नायटा होणे, क्षुल्लक गोष्टींचा भयंकर परिणाम होणे. कावरा बावरा होणे, बावरणे. काळजाचे पाणी पाणी होणे म्हणजे अतिदुःखाने मन विदीर्ण होणे. कुत्रा हाल न खाणे, अतिशय वाईट स्थिती येणे. कंठस्नान घालणे, ठार मारणे. कंठशोष करणे, ओरडून गळा सुकवणे, उगाच घसाफोड करून खूप समजावून सांगणे. कंबर कसणे, एखाद्या गोष्टीसाठी हिंमत करून तयार होणे. कुंपणाने शेत खाणे म्हणजे ज्याच्यावर जबाबदारी आहे अशा विश्वासातील माणसाने फसवणे. केसाने गळा कापणे, वरकरणी प्रेम दाखवून कपटाने एखाद्याचा घात करणे. कोंबडे झुंजवणे, दुसऱ्यांचे भांडण लावून आपण मजा पाहणे. कोपरापासून हात जोडणे, काहीही संबंध न राखण्याची इच्छा प्रकट करणे. खडा टाकून पाहणे म्हणजे अंदाज घेणे. खडे चारणे, शरण येण्यास भाग पाडणे. खापर फोडणे, एखाद्यावर निष्कारण ठपका ठेवणे. खाजवून खरूज काढणे, मुद्दाम भांडण उकरून काढणे. खाल्ल्या घरचे वासे मोजणे, उपकार करणाऱ्याचे वाईट चिंतने. खुणगाठ बांधणे म्हणजे पक्के ध्यानात ठेवणे. खो घालणे, विघ्न निर्माण करणे. गर्भगळीत होणे, अतिशय घाबरणे. गळ घालणे, अतिशय आग्रह करणे. गळ्यात पडणे, एखाद्याला खूपच भीड घालणे.
गळ्याशी येणे, नुकसानीबाबत अतिरेक होणे. गाडी पुन्हा रुळावर येणे, चुकीच्या मार्गावरून पुन्हा पूर्ववत योग्य मार्गाला येणे. गुजराण करणे, निर्वाह करणे. गुण दाखवणे, नकली स्वभाव टाकून खरे स्वरूप प्रकट करणे. गंगेत घोडे न्हाणे, कार्य तडीस गेल्यावर खूप समाधान वाटणे. गळ्यात धोंड पडणे, इच्छा नसताना जबाबदारी अंगावर पडणे. गाशा गुंडाळणे, एकाएकी निघून जाणे. एकदम पसार होणे, गौडबंगाल असणे, गूढ गोष्ट असणे किंवा काहीतरी रहस्य असणे. घडी भरणे म्हणजे विनाशकाळ जवळ येऊन ठेपणे. घर डोक्यावर घेणे, अतिशय गोंगाट करणे. घर धुवून नेणे, सर्वस्वी लुबाडणे. घाम गाळणे, खूप कष्ट करणे. घालून पाडून बोलणे म्हणजे दुसऱ्याच्या मनाला लागेल असे बोलणे. घोडा मैदान जवळ असणे, एखाद्या गोष्टीबाबत कसोटीची वेळ जवळ येणे. घोडे मध्येच अडणे, प्रगतीत खंड पडणे. घोडे मारणे म्हणजे नुकसान करणे. घोडे पुढे दामटणे, स्वतःच्या फायद्यासाठी पुढे सरसावणे. घोडे पेंड खाणे म्हणजे अडचण निर्माण होणे. चतुर्भुज होणे, लग्न करणे किंवा कैद होणे. चव्हाट्यावर आणणे म्हणजे उघडकीस आणणे, जाहीर करणे. चंग बांधणे म्हणजे निश्चय करणे. चार पैसे गाठीला बांधणे म्हणजे थोडीफार बचत करणे. चारी दिशा मोकळ्या होणे, पूर्ण स्वातंत्र्य मिळणे. चौदावे रत्न दाखवणे म्हणजे मार देणे. जमीनदोस्त होणे, पूर्णपणे नष्ट होणे. जंग जंग पछाडणे, निरनिराळ्या रीतींनी प्रयत्न करणे, कमालीचा प्रयत्न करणे. जिभेला हाड नसणे, वाटेल ते बेजबाबदारपणे बोलणे. जीवात जीव येणे, काळजी नाहीशी होऊन पुन्हा धैर्य येणे. जीव भांड्यात पडणे, काळजी दूर होणे, हायसे वाटणे. जीव मेटाकुटीस येणे म्हणजे त्रासाने अगदी कंटाळून जाणे. यापुढील वाक्प्रचार आपण पुढील भागात बघूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व बेल आयकॉनवर क्लिक करून सबस्क्राईब करा.